पांढरेवाडी गावाचा शूर सुपुत्र, देशसेवेत अतुलनीय योगदान देणाऱ्या जवानाचा दुर्दैवी अंत. राजस्थानमधील अजमेर येथे कर्तव्य बजावत असताना हवालदार विनोद पवार यांचे निधन. परंडा तालुक्यातील पांढरेवाडी गावातील सुपुत्र हवालदार विनोद नवनाथ पवार यांनी 15 मे रोजी राजस्थानमधील अजमेर येथे देशसेवा बजावत असताना अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने गावासह संपूर्ण परिसर शोकसागरात बुडाला आहे. हवालदार पवार हे भारतीय सैन्याच्या 316 मीडियम रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. 14 वर्षे 8 महिने त्यांनी पंजाब, अरुणाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, श्रीनगर, उत्तराखंड अशा संवेदनशील भागांमध्ये देशसेवा बजावली. दि. 17 रोजी सकाळी 8 वाजता त्यांच्या अंत्ययात्रेस सुरुवात झाली. विनोद पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी गाव दुमदुमून गेला. त्यांच्या शेतात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या शोकसभेसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी गौरी प्रसाद हिरेमठ, तहसीलदार निलेश काकडे, पोलीस निरीक्षक गोरक्ष खर्ड तसेच राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या पश्चात ते पत्नी, 7 वर्षांचा मुलगा, आईवडील, बहीण आणि 3 भावंडे असा परिवार मागे ठेवून गेले आहे. त्यांच्या जाण्याने गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि हृदयात अभिमान आहे. हवालदार विनोद पवार यांच्या बलिदानाला संपूर्ण देश सलाम करतो. त्यांच्या शौर्याची आठवण ही नवीन पिढीसाठी प्रेरणास्त्रोत ठरेल. गौरवशाली सैनिकाला कृतज्ञ राष्ट्राचा सलाम. विनोद पवार अमर रहे. जय हिंद. तरुण गर्जना मराठवाडा विभागीय संपादक राहुल शिंदे.